कोल्हापूर जिल्ह्यातील नांदी गावातील महादेवी हत्तीनीला अंबानींच्या वंतारा प्राणी संग्रहालयात नेण्यात आलं यानंतर संपूर्ण गावातील नागरिकांनी अंबानी यांच्या विरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला गावामध्ये जिओवर बंदी टाकण्यात आली आणि यामध्ये हजारो लोकांनी आपले जिओ पोर्ट करून घेतले आज वंताराचे सीईओ विवान कराणी यांनी खासदार धनंजय माडिक आणि खासदार धैर्यशील माने यांची भेट घेतली तसेच ते आता स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या संस्थान मठातील मठाधिपतींना भेटायला जाणार होते मात्र कायदा आणि सुरक्षेच्या कारणाने तिथे जाऊ शकले नाहीत पण कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार धनंजय माळी आणि खासदार धरेशील माने यांच्यासोबत त्यांची बैठक पार पडणार आहे अशी माहिती समोर येत आहे या बैठकीत काय होणार याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे वंतराचे सी ओ वानजी आणि त्याचबरोबर मठाचे अधिपती आदरणीय महाराज हे दोघंही आता चर्चेला आत बसलेले आहेत त्यांची चर्चा आता त्या ठिकाणी आत्ता सुरुवात झालेली आहे त्या दोघांच्या संवादातनं काय निर्णय होतोय काय त्याच्या बाबतीतलं पॉझिटिव्ह या ठिकाणी हे आहे ते आल्यानंतर ते दोघंच त्या ठिकाणी आपल्यासमोर त्या ठिकाणी स्पष्ट करू नाही आम्ही सर्वच जण बाहेर आहोत त्या दोघांनाच बोलायला आत आम्ही कुणीही त्या चर्चेमध्ये नाही चर्चा फक्त ते व्यवस्थापन आणि त्याचबरोबर असणारे महाराज यांच्याबरोबरच त्या ठिकाणी आता ते तेच आपल्याला सांगतील ते आल्यानंतर ते आपल्यापाशी स्पष्टीकरण देतील মাগে ধ <consulted Southeast continue> गाडी दादा गाडी तिकडं बाहेर जबा मागे गाडी जरा सरकार जरा सरकार त्या घेतला

चार म्हणजे अनेक वर्षाच्या जे काय परंपरा आहे त्या परंपरा पद्धतीनं चालू असणाऱ्या एकूण परंपरेला छेद येणारी घटना पेटाच्या तक्रारीनुसार निर्णयामुळे ज्या पद्धतीनं सर्व कोल्हापूरवासियांच्या आणि जैन समाजातल्या सर्व जैन समाजातल्या आमच्या समाज बांधवांच्या सुद्धा भावना दुखावतील अशा पद्धतीची सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे जी काही घटना आहे त्यामुळे साहजिकच कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवांमध्ये आणि कोल्हापूर वासियांमध्ये सुद्धा एक असंतोषाची अशा पद्धतीची लाट गुद्वली होती सर्वच लोक या सगळ्या गोष्टीचा तीव्र निषेध करत होत या सगळ्या घटनाक्रमांची दखल घेऊन आपले खासदार सन्मान्य धनंजय उर्फ दुसरे खासदार उन्ना मानेसाहेब या दोघांनी प्रयत्न करून विशेषतः केंद्रीय मंत्र्यांबरोबरची सुद्धा वनमंत्र्यांबरोबरचा संपर्क करून आणि त्याचबरोबर वनताराच्या सगळं संबंधित सीईओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली आणि त्यानंतर नांदणीचे मठाधिपती आणि नाच्या मठाधिपतींच्या बरोबर वनताराचे दोघांची एक सकारात्मक अशा सर्व संदर्भ हा आपली महादेवी काय आपला हत्ती आहे की तो आपल्याकडे परत यायला पाहिजे यासाठी आपल्या सगळ्यांची जी खूप डोळे लावून आपण बसलेलो आहोत त्यासाठीची चर्चा झाली या चर्चेमध्ये गेल्या तासभराच्या तासाभराच्या चर्चेमध्ये दोन्ही बाजूनं म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वन ताराच्या सीओने सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूरवासियांच्या भावना वनताराला दोन्ही खासदारांनी सांगितल्या त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे वन सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं त्यांच्याकडं हा आपल्याकडचा जो महादेवी हातीन आपली सुपृत केली याच्यापेक्षा त्यांचा त्याच्यातला रोल शून्य आहे आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काय लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वणतारातल्या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे आणि ते सकारात्मक पद्धतीने इथं विशेषतः त्यांनी एवढी चांगली चांगल्या पद्धतीनं सहमती दर्शवली की जर आपण म्हटलं तर इथंच नांदेडच्या मठामध्ये सुद्धा वनताराचं एक ग्रेट आपण सुरू करू ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अपेक्षित असणार जी आपल्याला हाती इथं पाहिजे त्याच्याबद्दलच्या स्पष्ट आपल्याला सूचना कोर्टाच्या आल्या की ताबडतोब आपण या सगळ्याच्या बाबतची भरता करतो त्यांचं म्हणणं इतकंच आहे की या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपला रोल शून्य आहे परंतु रोल शून्य असताना मात्र ज्या पद्धतीनं लोकांमधला तीव्र आक्षेप होतोय याच्याशी आपला काही संबंध नाही सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भावनांप्रमाणे तारातून आपली महादेवी किंवा माधुरी हातीन जे आमची आहे ती इकडे येण्यासाठी ज्या काय आवश्यक प्रक्रिया पार करण्यात पाहिजेत त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्व तोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीचे सकारात्मक संदेश त्यांनी दिले की ज्याचा उपयोग आपल्याला होईल अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नांदी बटाचा जो हाती आहे तो आपल्याकडे परत यायला पाहिजे सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय केलेल्या शिफारशी नंतर सकारात्मक पद्धतीनं शासनाचा अभिडेविट सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू कोल्हापूरवासियांच्या भावना केंद्रीय आमच्या वन मंत्र्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही सगळे जर प्रयत्न करतोय ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असणार जी काय महादेवी हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे आपल्या लाडणी मठामधला पूर्वी पार योग्य परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीनं शक्तीने आपण प्रयत्न करूया परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट ज्या वेळेला सुप्रीम कोर्ट निर्णय घेते त्यावेळेला फक्त जनभावना महत्वाची नाही जनभावने इतकीच लीगल प्रोसेस महत्वाची आणि ती लीगल प्रोसेस करणे गरजेचं आहे एका बाजूला ती लीगल प्रोसेस करण्यासाठी आपल्या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला वनतारण सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीने तुम्ही जर घेत असाल तर आमचा कुठलाही आक्षेप नाही त्याच्याबद्दलचे स्पष्ट अफिडेविट सुद्धा ते दे देतील की ज्याच्यामुळे आपल्याकडे आपला हाती येण्यामध्ये अति चांगल्या पद्धतीने प्रयत्न करण्यामध्ये जी काय आपण प्रयत्न करतोय ती यशस्वी होती आणि या बैठकीतून महाराज नाराज होऊन गेलेले आहेत दोनही गोष्टी महत्वाच्या आहेत की याच्यामध्ये हत्ती परत यायला पाहिजे तर तो, तो निश्चितपणाने यायला पाहिजे पण ती एक प्रक्रिया आहे आम्हाला वाटतंय म्हणून यायला पाहिजे असं जर म्हटलं असतं तर एखादा गोष्ट एखादी गोष्ट ज्यावेळेला सरकार दरबारे असतील त्यावेळेला जनभावनेचं प्रतिकूल आम्ही सगळे जर जेवढ्या ताकदीन मांडतोय त्याच्यावरती लगेच निर्णय आपण घेऊ शकतोय परंतु इथं सुप्रीम कोर्टामध्ये मात्र असल्यामुळे सुप्रीम कोर्टाकडे आपण सकारात्मक दाखल करणार आहे केंद्र शासनाच्या वन विभागाचं सकारात्मक अशा पद्धतीचं त्यांच्याकडून प्रयत्न होतील महाराज नाराज होऊन गेले नाहीत महाराजांचं असं म्हणणं आहे की आपल्या भूमिका ज्या आहेत ते समाजासमोर ते बोलतील शेवटी एखादी भूमिका घेत असताना ती भूमिका समाजासमोर मांडली पाहिजे आणि ते त्यांचं कर्तव्य आहे त्यामुळे त्यांची भूमिका बरोबर आहे पालकमंत्री म्हणून मी आणि दोन्ही खासदार आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी आम्ही सगळेजण त्या सगळ्यांच्या झालेल्या चर्चेचा सा सारांश तुम्हाला सांगतोय की ज्या सारांशाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची जनभावना आणि त्या जनभावनेचं एकूण अपेक्षित असणारं जे काय एकूण फायनल रिझल्ट आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये नागदी मठाचा हत्ती आपल्याकडे परत आला पाहिजे त्यासाठी दोन्ही बाजूनं एका बाजूला राज्य शासनाला केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे ती पॉझिटिव्ह मांडणी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने आपल्याला समजा आहे निश्चितपणानं तयार आहे खर तर त्याला इकडे आणण्यामध्ये ज्या पद्धतीने एका बाजूला धर्शील माले दुसऱ्या बाजूला धनंजय माडिक साहेब आणि विशेषतः आमचे आदरणीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते तसं बघायला गेलं तर त्यांनी इकडे येण्यासाठी सुद्धा प्रयत्न एवढ्यासाठी होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये मार्ग निघावा आणि तो मार्ग निघाल्यानंतर आपल्या सगळ्यांना सुद्धा जी काय आपली इमोशनल अटॅचमेंट आहे त्या इमोशनल अटॅचमेंट प्रमाणे कोल्हापूर वासियाला अपेक्षित असणारा निर्णय मिळाला पाहिजे तो निर्णय मिळण्यासाठीची ने प्रक्रिया सुरुवात झाली फक्त इट्स अ लिगल प्रोसेस त्यामुळे ह्या लिगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हाती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठी प्रक्रिया दोन्ही झाली वनतारा वन मुळातच फ्रंटपुट वर नव्हतं वनतारा हे बाल संगोपन केंद्र असतं तशा पद्धतीचा हाती संगोपन केंद्र आहे त्यांना काही अधिकार नाहीत आणि त्यांचा याच्याशी काही संबंध नाही सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेला पेटाच्या निर्णयाप्रमाणे एखादा निर्णय घेतला तर तो कुठं ठेवावा त्यासाठी आता सध्याच्या काळामध्ये उपलब्ध असणारी एक यंत्रणा म्हणजे वनतारा याच्यापेक्षा या वनताराला याच्यामध्ये काय महत्व नाही त्यांचा याच्यात संबंध नाही आणि असला तरी सुप्रीम कोर्ट मोठा आहे आणि केंद्र शासन निश्चितपणे त्याच्यात आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला विशेषतः मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन कारण काही लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत अनेक वर्ष नागपंचमीचा जो काय बत्तीस शहरातला जो काय आपण सगळेजण नागपंचमीचा उत्सव होता तो बंद होता परंतु केंद्र शासनानं सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं मागच्याच याच वर्षी नागपंचमी पूर्वी प्रमाणात इथं सुरू झाली त्यामुळे मला असं वाटतं की आजचा सुद्धा जो निर्णय तशाच पद्धतीने करण्यामध्ये आपण यशस्वी होणार याच्या संदर्भात काही डेडलाईन पाहण्यात आली येणार आहे का त्यांचा धुमाकूळ कित्येक वर्ष आहे पाच ते सहा पेटाला तुम्ही तो पर्याय दिलेला आहे आज आम्ही तो पर्याय दिलेला आहे त्यांना म्हटलं बाबा आमच्या या देवस्थानच्या हातीपेक्षा ज्याला ज्यांच्यामुळे आम्हाला त्रास होतोय त्या हातीला तुम्ही घेऊन जा आणि मला वाटतं त्याच्याबद्दलची पुढच्या टप्प्यात त्यांची टीम येईल आणि कोल्हापुरातल्या विशेषतः आजरा चंदगड बुदरगड राधानगरीतल्या सगळ्या लोकांची सुद्धा त्यातून सुटका हो काही डेडलाईन <laughs> याच्यामध्ये पाळण्यात येणार आहे काढत राहा यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चळवळ सुरू आहे सरकारच्या वरील येणार यात्रा देखील रविवारी जनभावना आणि जन भावनांचा प्रतिबिंब आपण समजू शकतोय यासाठीच तर दोन्ही खासदार महोदयाने या ठिकाणी प्रयत्न केले आणि ते प्रयत्न आणि त्याला टाइम लाईन सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीची निर्णय प्रक्रिया व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण प्रयत्न करतो आणि आपण ते यशस्वी होणार माझी एवढीच विनंती आहे माझी एवढीच विनंती आहे जैन धर्मियांच्या जैन धर्मियांच्या मनामध्ये त्या हातीविषयी असणारी आपुलकी त्या नांदनी मठातल्या मठाधिपतीपासून सर्व भाविकांचा त्यांच्याविषयी असणारी इमोशनल अटॅचमेंट याला राजकारणाचा वाच मिळून खर तर एका बाजूला ज्या पद्धतीचं एक लोकांमध्ये लोकभावना आहे ती इमोशनल अटॅचमेंट आहे पण दुर्दैवाने त्या इमोशनल अटॅचमेंटला सुद्धा पॉलिटिकल अटॅचमेंट जी आहे ती सगळ्यांनीच थांबवली पाहिजे आपला नांदी मठाचा हाती आपल्या परत आला पाहिजे आणि त्यासाठीची प्रक्रिया दोन्ही बाजूनं सकारात्मक पद्धतीनं केंद्र शासन आणि दुसऱ्या बाजूला वंटारा आणि तिसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ती मोहीम यशस्वी करण्यासाठीची प्रक्रिया आज कलेक्टर ऑफिस मध्ये यशस्वी पद्धतीने सुरू झाली त्याचं निश्चितपणाने सगळ्या लोकांना स्वागत केलं पाहिजे की इतर ठिकाणी सुद्धा बजावलेल्या आहेत त्या संदर्भात काय चर्चा झाली काय काय बोललं जाणार आजच्या म्हणजे नादनी मठाच्या निमित्तानं ना, काही गोष्टी नवीन सुद्धा सुरू होतील कारण एका बाजूला सुप्रीम कोर्टानं हा निर्णय घेतला हे खरा परंतु जिथं जिथं अशा भावनिक ज्या काय अशा पद्धतीचं नातं असते तिथं काय करायला पाहिजे याच्याबद्दल सुद्धा भविष्य काळामध्ये सुप्रीम कोर्टाकडे सुद्धा केंद्र शासनानं म्हणणं मांडलं पाहिजे मला वाटतं या निमित्ताने ती प्रक्रिया सुद्धा सुरू होईल साहेब नांदेडचा एक विषय आहे एक व्हिडिओ व्हायरल होतो नांदेडच्या एका रुग्णालयात रुग्णांच्या संदर्भात खरंतर हा प्रश्न आहे कसं होत आहे आता जे चुकीचं असेल त्याच्यावरती कारवाई होईल आणि ती इतकी चांगली होईल की पुढे असं कोण करण्याचं नाही दोन दिवसापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यातील नांदी गावातील महादेवी हत्तीनीला अंबाणींच्या वंतारा प्राणी संग्रहालयात नेण्यात आलं यानंतर संपूर्ण गावातील नागरिकांनी अंबानी यांच्या विरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला गावामध्ये जिओवर बंदी टाकण्यात आली आणि यामध्ये हजारो लोकांनी आपले जीओ पोर्ट करून घेतले आज वंताराचे सीईओ विवान करानी यांनी खासदार धनंजय माडिक आणि खासदार धैर्यशील माने यांची भेट घेतली तसेच ते आता स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या संस्थान मठातील मठाधिपतींना भेटायला जाणार होते मात्र कायदा आणि सुरक्षेच्या कारणाने तिथे जाऊ शकले नाहीत पण कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात खासदार धनंजय माळी आणि खासदार धरेशील माने यांच्यासोबत त्यांची बैठक पार पडणार आहे अशी माहिती समोर येत आहे या बैठकीत काय होणार याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे वंतराचे सीईओ विवानजी आणि त्याचबरोबर मठाचे अधिपती आदरणीय महाराज हे दोघंही आता चर्चेला आत बसलेले आहेत त्यांची चर्चा आता त्या ठिकाणी आत्ता सुरुवात झालेली आहे त्या दोघांच्या संवादातनं काय निर्णय होतोय काय त्याच्या बाबतीतलं पॉझिटिव्ह या ठिकाणी हे होतं आहे ते आल्यानंतर ते दोघंच त्या ठिकाणी आपल्यासमोर त्या ठिकाणी स्पष्ट करू नाही आम्ही सर्वच जण बाहेर आहोत त्या दोघांनाच बोलायला आत आम्ही कुणी त्या, ना त्या चर्चेमध्ये नाही चर्चा फक्त ते व्यवस्थापन आणि त्याचबरोबर असणारे महाराज यांच्याबरोबरच त्या ठिकाणी आता ते तेच आपल्याला सांगतील ते आल्यानंतर ते आपल्यापैकी स्पष्टीकरण घेतील

गाडी दादा गाडी तिकडं बाहेर सभा मागे गाडी जरा सरकार जरा सरका त्या घेतला नांदणी मठातल्या गेले चार अनेक वर्षाच्या जे काय परंपरा आहे त्या परंपरा पद्धतीनं चालू असणाऱ्या एकूण परंपरेला छेद देणारी घटना पेटाच्या तक्रारीनुसार सुप्रीम कोर्टाने निर्णय तो झाला त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ज्या पद्धतीनं सर्व कोल्हापूर वासियांच्या आणि जैन समाजातल्या सर्व जैन समाजातल्या आमच्या समाज बांधवांच्या सुद्धा भावना दुखावतील अशा कोर्टाच्या निर्णयामुळे जी काय घटना घडली त्यामुळे साहजिकच कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व समाज बांधवांमध्ये आणि कोल्हापूर वासियांमध्ये सुद्धा एक असंतोषाची अशा पद्धतीची लाट उद्भवली होती सर्वच लोक या सगळ्या गोष्टीचा तीव्र निषेध करत या सगळ्या घटनाक्रमांची दखल घेऊन आपले खासदार सन्मान्य धनंजय उर्फ आणि दुसरे खासदार मुल मानेसाहेब या दोघांनी प्रयत्न करून विशेषतः केंद्रीय मंत्र्यांबरोबरची सुद्धा वनमंत्र्यांबरोबरचा संपर्क करून आणि त्याचबरोबर वनताराच्या सगळं संबंधित सीईओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली आणि त्यानंतर नांदणीचे मठाधिपती आणि नांदणीच्या मठाधिपतींच्या बरोबर वनताराचे सीओ या दोघांची एक बैठक सकारात्मक अशा पद्धतीच्या चर्चा की ज्याचा सर्व संदर्भ हा आपली महादेवी ही काय आपला हत्ये आहे की तो आपल्याकडे परत यायला पाहिजे यासाठी आपल्या सगळ्यांची जी खूप डोळे लावून आपण बसलेलो आहोत त्यासाठीची चर्चा झाली या चर्चेमध्ये चर्चेमध्ये दोन्ही बाजून म्हणजे एका बाजूला महाराजांनी आणि दुसऱ्या बाजूला वनताराच्या ने सुद्धा आपल्या आपल्या पद्धतीने आपली भूमिका स्पष्ट केली विशेषतः आपल्या सर्व कोल्हापूरवासियांच्या भावना वनताराला सुद्धा ज्या वेळेला दोन्ही खासदारांनी सांगितल्या त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की वनतारा हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं त्यांच्याकडे हा आपल्याकडचा जो महादेवी हातीन आपली सुपूर्त केली याच्यापेक्षा त्यांचा रोल शून्य आहे आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काय लिगल प्रोसेस असतील त्या लिगल प्रोसेस करा त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वनतारातल्या सगळ्या यंत्रणेची सुद्धा आहे आणि ते सकारात्मक पद्धतीने इथं विशेषतः त्यांनी एवढी चांगली चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना सहमती दर्शवली की जर आपण म्हटलं तर इथंच नांदेडच्या मठामध्ये सुद्धा वनताराचं एक युनिट आपण सुरू करू ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अपेक्षित असणार जी आपल्याला हाती इथं पाहिजे त्याच्याबद्दलच्या स्पष्ट आपल्याला सूचना कोर्टाच्या आल्या सगळ्याच्या ताबडतोबत पूर्णता करतो त्यांचं म्हणणं इतकंच आहे की या सगळ्या घटनाक्रमांमध्ये आपला रोल शून्य आहे परंतु रोल शून्य असताना मात्र ज्या पद्धतीनं लोकांमधला तीव्र आक्षेप होतोय याच्याशी आपला काही संबंध नाही सगळ्या समाजाच्या किंवा कोल्हापूरवासियांच्या भवनांप्रमाणे तारातून आपली महादेवी किंवा माधुरी हातींचे आमची आहे इकडे येण्यासाठी ज्या काय आवश्यक प्रक्रिया पार करण्यात पाहिजेत त्या प्रक्रिया पार करण्यासाठी आपल्याकडून सर्व तोपरी सहकार्य होईल अशा स्पष्ट पद्धतीचे सकारात्मक संदेश त्यांनी दिले की ज्याचा उपयोग आपल्याला होईल अपेक्षित आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नांदी बटाचा जो हाती आहे तो आपल्याकडे परत यायला पाहिजे सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन दोन्ही खासदारांनी केंद्रीय मंत्र्यांकडे केलेल्या शिफारशी नंतर सकारात्मक पद्धतीने शासनाचा अभिनेत सादर करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण प्रयत्न करू कोल्हापूर कोल्हापूरवासियांच्या भावना केंद्रीय आमच्या वन वनमंत्र्यांच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा देण्याबद्दल आमचे दोन्ही खासदार आणि आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय ज्याच्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अपेक्षित असणार जी काय महादेवी हत्ती आपल्याकडे यायला पाहिजे आपल्या नांदी मठामधला पूर्वी फार लोक परंपरा आहे त्या पद्धतीने येण्यासाठी शासनाकडे आणि शासनाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा अतिशय ताकदीने शक्तीने आपण प्रयत्न करूया परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये एखादी गोष्ट ज्या वेळेला सुप्रीम कोर्ट निर्णय घेते त्यावेळेला फक्त जनभावना महत्वाची नाही जनभावने इतकीच लिगल प्रोसेस महत्वाची आहे ती लिगल प्रोसेस करणे गरजेचं आहे एका बाजूला ती लिगल प्रोसेस करण्यासाठी आपल्या दोन्ही खासदारांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच वेळेला वनताराने सुद्धा सकारात्मक अशा पद्धतीनं तुम्ही जर घेत असाल तर आमचा कुठलाही आक्षेप नाही त्याच्याबद्दलचे स्पष्ट अपडेट सुद्धा ते देतील की ज्याच्यामुळे आपल्याकडे आपला हाती येण्यामध्ये अति चांगल्या पद्धतीनं करण्यामध्ये आपण प्रयत्न करतोय आणि या बैठकीत महाराज नाराज होऊन गेलेले आहेत दोन ही गोष्टी महत्वाच्या आहेत की याच्यामध्ये हत्ती परत यायला पाहिजे तर तो, तो निश्चितपणाने यायला पाहिजे पण ती एक प्रक्रिया आहे आम्हाला वाटतंय म्हणून यायला पाहिजे असं जर म्हटलं असतं तर एखादा एखादी गोष्ट ज्यावेळेला सरकार दरबारी असते त्यावेळेला जनभावनेचं प्रतिकूल आम्ही सगळे जर जेवढ्या ताकदीन मांडतोय त्याच्यावरती लगेच निर्णय आपण घेऊ शकतो परंतु इथं सुप्रीम कोर्टामध्ये मॅट्र असल्यामुळे आपण सकारात्मक दाखल करणार केंद्र शासनाच्या वन विभागाचं सकारात्मक अशा पद्धतीचं त्यांच्याकडून प्रयत्न निश्चितपणे आपल्या प्रयत्नाला येईल महाराज नाराज होऊन गेले नाही महाराजांचं असं म्हणणं आहे की आपल्या भूमिका जे आहेत ते समाजासमोर स्वतः बोलतील शेवटी एखादी भूमिका घेत असताना ती भूमिका समाजासमोर मांडली पाहिजे आणि ते त्यांचं कर्तव्य आहे त्यामुळे त्यांची भूमिका बरोबर आहे पालकमंत्री म्हणून मी आणि दोन्ही खासदार आणि आमच्या सगळे लोकप्रतिनिधी आम्ही सगळेजण त्या सगळ्यांच्या झालेल्या चर्चेचा सा सारांश तुम्हाला सांगतोय की ज्या सारांशाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची जनभावना आणि त्या जनभावनेचं एकूण अपेक्षित असणारं जे काय एकूण फायनल रिझल्ट आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये नांदी मठाचा हत्ती आपल्याकडे परत आला पाहिजे त्यासाठी दोन्ही बाजूने एका बाजूला राज्य शासनाला केंद्र शासनाच्या वतीनं आपल्याला सुप्रीम कोर्टात मांडणी करावी लागणार आहे ती पॉझिटिव्ह मांडणी होईल आणि वनतारा सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक पद्धतीने आपल्याला सहमती परत आहे निश्चितपणानं तयार आहे तर त्याला इकडे आणण्यामध्ये ज्या पद्धतीने एका बाजूला धर्शील माले दुसऱ्या बाजूला धनंजय माडिक साहेब आणि विशेषतः आमचे आदरणीय डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते तसं बघायला गेल तर त्यांनी इकडे येण्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न एवढ्यासाठी होते की कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये मार्ग निघावा आणि तो मार्ग निघाल्यानंतर आपल्या सगळ्यांना सुद्धा जे काय आपली इमोशनल अटॅचमेंट आहे त्या इमोशनल अटॅचमेंट प्रमाणे कोल्हापूर वासियांना अपेक्षित असणारा निर्णय मिळाला पाहिजे तो निर्णय मिळण्यासाठीची प्रक्रिया सुरुवात झाली फक्त इट्स अ लिगल प्रोसेस त्यामुळे ह्या लिगल प्रोसेसला आपण पुढे जाऊ आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या सगळ्यांना ज्या पद्धतीची नांदी मठाची परंपरा आहे त्या पद्धतीची हाती आपला जो आहे तो आपल्याकडे राहण्यासाठीचे संपूर्ण निर्णय आपल्या पद्धतीने करून घेण्यासाठीची प्रक्रिया आता दोन्ही बाजूंना सुरू झाली हो। कोल्हापूरकरांच्या समोरपुटवर वनतारा मुळातच फ्रंटपुट वर नव्हतं वनतारा हे बाल संगोपन केंद्र असतं तशा पद्धतीचा हत्ती संगोपन केंद्र आहे त्यांना काही अधिकार नाहीत आणि त्यांचा याच्याशी काही संबंध नाही सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेला पेटाच्या निर्णयाप्रमाणे एखादा निर्णय घेतला तर तो कुठं ठेवावा त्यासाठी आता सध्याच्या काळामध्ये उपलब्ध असणारी एक यंत्रणा म्हणजे वनतारा याच्यापेक्षा या वनताराला याच्यामध्ये काही महत्व नाही त्याचा याच्यात संबंध नाही आणि असला तरी सुप्रीम कोर्ट मोठा आहे आणि केंद्र शासन निश्चितपणे त्याच्यात आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नात विशेषतः मी आपल्याला पुन्हा एकदा सांगेन कारण काही लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत अनेक वर्ष नागपंचमीचा जो काय बत्तीस शहरातला जो काय आपण सगळे जण नागपंचमीचा उत्सव होता तो बंद होता परंतु केंद्र शासनानं सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं मागच्याच याच वर्षी नागपंचमी पूर्वीप्रमाणेच इथं सुरू झाली त्यामुळे मला असं वाटतं की आजचा सुद्धा जो निर्णय तशाच पद्धतीने करण्यामध्ये आपण यशस्वी होणार याच्या संदर्भात काही डेडलाईन पाहण्यात येणार आहे का धुमाकूळ कित्येक वर्ष पाच ते सहा लाख आज आम्ही तो पर्याय दिलेला आहे त्यांना म्हटलं बाबा आमच्या या देवस्थानच्या हातीपेक्षा ज्यांना ज्यांच्यामुळे आम्हाला त्रास होतोय त्या हातीला तुम्ही घेऊन जा आणि मला वाटतं त्याच्याबद्दलची पुढच्या टप्प्यात त्यांची टीम येईल आणि कोल्हापुरातल्या विशेषतः आजरा चंदगड भुदरगड राधानगरीतल्या सगळ्या लोकांची सुद्धा त्यातून सुटका हो काही <laughs> <आगा>। डेडलाईन <आगा। laughs> याच्यामध्ये पाहण्यात येणार आहे यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चळवळ सुरू आहे सरकारच्या वरती शक्य यात्रा देखील रविवारी जनभावना आणि जन भावनांचं प्रतिबिंब आपण समजू शकतोय यासाठीच तर दोन्ही खासदार महोदयाने या ठिकाणी प्रयत्न केलेत आणि ते प्रयत्न आणि त्याला टाइम लाईन सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीची निर्णय प्रक्रिया व्हायला पाहिजे तोपर्यंत आपण प्रयत्न करतोय आणि आपण ते यशस्वी होणार आहोत माझी एवढीच विनंती आहे माझी एवढीच विनंती आहे जैन धर्मियांच्या बद्दल जैन धर्मियांच्या मनामध्ये त्या हातीविषयी असणाऱ्या आपुलकी त्या नांद